नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर बाजारातील दोन महत्त्वाचे शब्द समजून घेणार आहोत. पहिला शब्द म्हणजे सेन्सेक्स म्हणजे काय आणि त्यानंतर दुसरा निफ्टी म्हणजे काय. या दोन शब्दांची आपण सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. बऱ्याचदा नवीन गुंतवणूकदार जेव्हा शेअर मार्केटमध्ये येतात, तेव्हा त्यांना सेन्सेक्स म्हणजे काय आणि निफ्टी म्हणजे काय हे माहीत नसतं. तर अशा नवीन लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत सेन्सेक्स. सेन्सेक्स हा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरचा मुख्य आरसा आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली याची सुरुवात झाली. बी एस ई सेन्सेक्समध्ये तीस मोठ्या कंपन्या आणि विश्वासू कंपन्या समाविष्ट असतात, ज्यांचा शेअर बाजारावर मोठा प्रभाव असतो. उदाहरणार्थ Reliance, H D F C bank, Infosys, त्यानंतर टी सी एस अशा मोठ्या मोठ्या कंपन्या समाविष्ट असतात. बी एस ई सेन्सेक्स हा इंडेक्स वाढला तर समजायचं की बाजार चांगला चालू आहे. त्यानंतर बघणार आहोत Nifty fifty. Nifty fifty national stock एक्सचेंजवरचा मुख्य आरसा आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये या इंडेक्सची सुरुवात झाली. निफ्टी फिफ्टी या इंडेक्समध्ये पन्नास मोठ्या कंपन्या घेतल्या जातात. निफ्टी बरोबर नॅशनल प्लस फिफ्टी. निफ्टीवरून आपल्याला एन एस सीचा बाजार कसा चालू आहे हे समजतं. थोडक्यात सांगायचं जर झालं एकदम सोप्या भाषेत, तर सेन्सेक्स म्हणजे बी एस सीचं रिपोर्ट कार्ड आणि निफ्टी म्हणजे एन एस सीचं रिपोर्ट कार्ड. म्हणजेच जसं थर्मामीटर ताप मोजतं, तसंच हे दोन्ही इंडेक्स शेअर बाजाराचं तापमान दाखवतात. तर ही होती आपली सेन्सेक्स म्हणजे काय आणि निफ्टी म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.